नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. बलुतं हे दया पवार यांची आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपण पाहत आहोत. यातील पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व तुमची मतमतांतरे मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाच्या पुढील भागाला सुरुवात करूयात. बालपणाच्या मनपटलावर उमटलेलं असं हे गाव आणि असा हा महारवाडा. जेवढं सांगावं तेवढं थोडंच. गावात असूनही तसं मनानं मी लहानपणापासून गावापासून फटकूनच राहिलो. गावात आलेली माझी खरी मरगळ नाहीशी झाली ती तालुक्याच्या गावी. दररोज सकाळ संध्याकाळ शाळेकरिता तीन मैलांची रपेट मारावी लागायची. शाळेला जाताना दोन चार मराठ्यांची पोरंही सोबत असायची. तालुक्याला शाळेत जात असलेली आमचीच पहिली पिढी. महारवाड्यातला तर मी एकटाच. गावची मराठ्यांची पोरं माझ्यापेक्षा अंगापिंडानं मजबूत होती. एक जण तर बाप्या दिसायचा. त्याला दाढीमिशा आलेल्या. मी त्यांच्यात कोकरासारखा दिसायचो. त्यामुळं त्यांच्याशी वागताना दचकून वागायचो. जणू काय आपल्या पायरीनं वागावं हे रक्तातच भिनलेलं. ही मुलं कधीच बरोबरीच्या नात्यानं वागत नसत. त्यांच्या जातीचा अहंकार पदोपदी भरलेला. जातीवरून अपमान झाला म्हणजे माझं मन सुरुंगाच्या दारूसारखं आतल्या आत उकळायचं, पण तोंडावाटे ब्र काढायचं धाडस व्हायचं नाही. रस्त्यानं चालताना मी त्यांच्याबरोबर कधी चालत नसे. मागं पुढे अंतर ठेवून मी चालायचो. पण एकदा शाळेत गेलो म्हणजे माझं अंतःकरण दूरवर आकाशात एखाद्या पक्षानं सुळका मारावा तसं भिरभिरायचं. मुक्तीचा आनंद मिळायचा. गावच्या एका खोलीच्या शाळेपेक्षा तालुक्यातील शाळा टुमदार वाटायची. बालभारतीच्या धड्यात असावी तशी. छोट्या छोट्या नळ्यांची कौलं, समोर थोरलं मैदान, वडालिंबाची गर्द छाया. पाचवीच्या वर्गात मी प्रवेश केलेला असतो. वर्गावर समुद्र नावाचे एक ब्राह्मण मास्तर असतात. काळी टोपी, स्वच्छ परीटघडीचा पांढरा शुभ्र पोशाख, धोतर आणि सदरा. रंगाने खूपच गोरे. खूप छान हसायचे. त्यांच्या बोटातील सोन्याची अंगठी माझे डोळे नेहमीच दिपवायची. गावच्या शाळेत जवळजवळ ढ असलेला मी तालुक्याच्या शाळेत एक दोन महिन्यातच चमकू लागलो. पाचच्या आत नंबर असायचा. मार्क जायचे ते घंट्याचे.
गावावरून कितीही धावपळत आलो तरी एखाद्यावेळी उशीर व्हायचाच. घंटा मिळायची नाही. तेवढ्या मार्कांचीच नंबर खाली जायचा. समुद्र मास्तर माझ्यावर बेहद्द खुश असायचे. साऱ्या वर्गासमोर उभे करायचे. म्हणायचे, हा बघा महाराचा पोर, राहतो किती स्वच्छ, बोलतो किती शुद्ध, अभ्यासही चांगला आहे. दिवसभर पिसासारखा तरंगायचो. शाळा सुटली म्हणजे गावी जावंसं वाटायचं नाही. गाव म्हणजे नरक वाटायचा. महारवाड्याचं जग हे आपलं जग नाही असं वाटायचं. गावातही ठाई ठाई अपमानल तुच्छता गुदमरून जायचो. तालुक्याच्या शाळेतच मला माझ्या खऱ्या व्यक्तिमत्वाची ओळख झाली. आपल्यात काही कमी नाही, गावच्या कोंडवाड्यातून बाहेर पडलंच पाहिजे, ह्याकरता शिकायला हवं. शहरातील वाण्या बामण्यांच्या पोरांनाही आपण अभ्यासात मागं टाकू शकतो हा शोध अचंबा करणारा वाटत असतो. वर्गातल्या बाकीच्या मुलांपेक्षा हुतूतही छान खेळतो. मुलं म्हणायची, हा बहुधा अंगाला डुकराची चरबी लावून येत असला पाहिजे. पोरांची फळी फोडून माशासारखा सुळकन सुटायचो. ह्या दरम्यान नाटकातही काम करण्याचं वेड लागलं. ह्या रिकाम्या पाल्यात काय दिसतंय तुला, हा एकच प्यालातील संवाद मला पाठ होता. दारूबंदीच्या कार्यक्रमाच्या वेळी गावात चौकाचौकात मी तो न बिचकता म्हणायचो. एकदा तर पंधरा ऑगस्टला चौकात स्वातंत्र्यदिनाच्या कार्यक्रमाच्या सभेत वक्तृत्व स्पर्धेत बोललो. गर्दीत आजोबा जावजीबुवा होते. स्टेजवरून खाली उतरताच त्यांनी अभिमानानं ओटीपोटी धरलं. त्यांच्या डोळ्यातून खळकन अश्रू सांडले. आईच्या रांडपणाचं सार्थक झालं हे उद्गार म्हाताऱ्यानं काढले. तुहा बाप हवा होता असंही म्हणाले. त्यांनी माझी गावी महारवाड्यात कमालीची तारीफ केली. रांडकीचं रांडपोर ही कुचेष्टा हळूहळू संपू लागली. महारवाड्यातील बाकीची मुलंही आदरानं पाहू लागली. त्यावेळी माझा पेहराव मजेशीर होता. डोक्यावर पांढरी टोपी, पांढरा नेहरू शर्ट, पायात चप्पल. खेडेगावात इस्त्री कुठून मिळणार? तांब्यामध्ये खैराचा विस्तव घातला जायचा, त्याच्या साह्यानं इस्त्री. कपडे जादा नसायचेच, तेच धुवून घालायला लागायचे. रात्री झोपताना इस्त्री मोडू नये म्हणून उशाखाली घेऊन झोपायचो. त्या काळात शाळेच्या वतीनं खूपदा प्रभात फेऱ्या निघत. घोषणा द्यायला मीच पुढं. घोषणा देताना सारं अंग ताठरायचं, अंगात चैतन्य ओसंडायचं. गावची मराठ्यांची मुलं मात्र शाळेत अडगळीत पडलेली. ती खूपच द्वेष करायची. दुपारच्या सुट्टीत आम्ही नदीवर जेवायला जायचो. जेवताना त्यांच्यात अंतर सोडूनच बसावं लागे. त्यांच्या दृष्टीनं मी अजूनही धेडपाटच होतो. केव्हा केव्हा ते चटणी किंवा लोणचं द्यायचे, पण माझ्या भाकरीवरचं काही खायचे नाही. पुढं पुढं त्यांची संगत मी टाळू लागलो. तालुक्याच्या गावातील सवर्ण मुलांशी दोस्ती जडली.
समाजात वागताना मुखवटा घेऊन मिरवावं लागतं. पण आता सगळं सांगायचंच तशी पुरुष होण्याची कल्पना रोमांचकारी. माझं बालपण हरवत चाललेलं. पण त्याचं दुःख मला कधी वाटलं नाही. गावच्या ओढ्यावर माझ्याच वयाच्या पोरांबरोबर मी आंघोळीला जायचो. सर्वांच्या आधी मी पुरुष झालेला असतो. हा शोध त्यांना दाखवताना छाती अभिमानानं नुसती फुगून आलेली असते. निसर्ग नियमाप्रमाणे माझ्या शरीरातून वासनेचे लोट वाहू लागले. आजवर स्त्री पुरुष संबंध खूपदा पाहिले होते, पण कचकड्याच्या खेळाकडे पाहावं तसं वाटायचं. आतून बाहेरून तसा थंड असायचो. पण अलीकडे वयात आलेल्या मुलीचे आकर्षण वाटू लागलं. तालुक्याच्या शाळेत मुलांबरोबर झोपत असताना एक घटना घडली. आजही अंगावर पाल सरकन जावं असं वाटतं. गावातला एक गोरागोमटा मराठ्याचा मुलगा माझ्या शेजारी झोपायचा. एके रात्री झोपेतच मला जाग आली. तो मुलगा माझ्या इंद्रियाशी चाळा करीत होता. अर्थात त्या दिवशी चड्डी भिजली. मलाही गंमत वाटली. नंतर मी ओशाळलो. काहीतरी घाणेरडं कृत्य आपल्या हातून होतंय म्हणून दिवसभर बैचैन होतो. त्यानंतर मी माझी झोपायची जागा बदलली. ही घटना नंतर मी एका थोराड मुलाला सांगितली. पुढं त्यानंच त्या मुलाचा ताबा घेतला. तो मुळातच नपुंसक होता ह्याची मुलांना खात्री पटली. दिवसा तो माझी नजर चुकवायचा. गंमत म्हणजे पुढे काही वर्षांनी त्याचं एका छान ठसठशीत देखण्या बाईशी लग्न झालं. आज त्याचा संसाराचा वेल मांडवाला गेलाय. त्याच्या खात्यावर मुलं बाळं आहेत. मी कधी काळी गावी गेलो म्हणजे तो आजही आपली नजर माझ्या डोळ्यांना भिडवत नाही हे मात्र खरं. शाळेच्या जगामुळं एकमात्र झालं. महारवाड्यातील पोरींचं आकर्षण मला वाटायचं नाही. एकतर त्या दररोज आंघोळी करीत नसेत. केसांच्या बटा झालेल्या, घाणेरडे कपडे. त्यांच्यापासून मी फटकून वागू लागलो. एक प्रसंग आठवतोय. आमच्या घराच्या समोरच रुपवते ह्या माणसाचं घर होतं. त्याला मी मामा म्हणत असे. त्याची तेरा चौदा वर्षांची एक गोरीपान मुलगी होती. ती सतत आमच्याच घरी यायची. आईला घरकामात मदत करायची. माझी भावी बायको म्हणून काही जण मला चिडवीत. मी झुरळ झटकावं तसं तिला झटकायचो. एकतर ती खूपच अस्वच्छ राहायची. केव्हा केव्हा तिचं नाक वाहायचं. स्वतःच्या दंडानंच ती फुर्र करून असा आवाज करायची. त्याची खूपच किळस वाटायची. एकदा रात्रीच्या वेळी नेमकी माझ्याच बाजूला येऊन झोपली. आई मामी आम्हाला चिडवत असायच्या. मी त्या दिवशी आईवर खूपच भडकलो. मी माझा बिछाना उचलला आणि दुसरीकडे जाऊन झोपलो.
ह्याचा अर्थ मला मुलींचं आकर्षण वाटत नव्हतं असं नाही. जनावरात आणि माणसात फरक असावा. त्यांचं मन कुठल्याही गोष्टीला तयार व्हायला हवं. दुष्काळातून आल्यासारखं काही वागतात म्हणा, पण माझं तसं नाही. ह्याच दरम्यान तालुक्यातील एका मुलीचं आकर्षण वाटू लागलं होतं. नाव काय बरं? आठवलं, बानू. तिचं का तिच्या जातीचं आकर्षण वाटलं होतं हे आज सांगता येत नाही. ती जातीनं मराठा होती. रंगानं खूपच गोरी, केतकीच्या पानासारखी. उन्हात चालली म्हणजे तिचे गाल लाल व्हायचे. गावी आलो तरी तिचं स्वप्न पडायचं. तिच्याशी ओळख होण्यास एक व्यावहारिक कारण घडलं. गावात सोनार मित्राच्या घरी मी जायचो. केव्हा केव्हा अभ्यासाच्या निमित्तानं तिथंच झोपायचो. त्याच्या गॅलरीत उभं राहिलं म्हणजे केव्हा केव्हा ती दारात दिसायची. पाहून खुदखन हसायची. मीही तिच्याकडे ओढला जात होतो. तिनंच ओळख वाढवली. मी मराठी शाळेत त्यावेळी सहावीच्या वर्गात होतो आणि तीही मुलींच्या शाळेत माझ्याच इयत्तेत होती. सकाळी आमची परीक्षा व्हायची. दुपारी तिचा वर्ग भरत असे. आमच्या आणि तिच्या शाळेची प्रश्नपत्रिका एकच असायची. शाळा सुटली म्हणजे मी धावत पळत नदीकाठी येत असे. तिथं ती एका झाडाखाली माझी वाट पाहत असे. मी तिला खुलासेवार प्रश्नपत्रिका सोडवून द्यायचो आणि दुपारी ती शाळेत जाऊन मी सांगितलेली उत्तरं लिहायची. एका रोमॅन्टिक अवस्थेतच मी दिवसभर राहायचो. मुंबईत कधीतरी पाहिलेले पिक्चरचे सीन आठवायचे. आमचं खरं म्हणजे काफ लव्ह होतं. शारीरिक गोष्टी समजत असूनही तसं धाडस माझ्यात नव्हतं. आई कधी कधी मोळी घेऊन तालुक्याला यायची. बानू स्वतःच्या घरापुढं आईला थांबवून घ्यायची. केव्हा केव्हा हाती तांब्या देऊन पाणी पाजायची. स्वतःच्या आईला काही बाई सांगून मोळी विकत घ्यायला सांगायची. माझी आई मोळी विकते आहे हे मात्र मी तिला कधीच सांगितलं नव्हतं. तिनं ती माहिती कुठून काढली होती कुणास ठाऊक. बानूबरोबर आयुष्यात प्रथम मी देवळात गेलो. पुढं तिनं अगस्तीच्या देवळात नेलं. तिथं जाण्याकरता नदीचा प्रवाह ओलांडावा लागे. देवळाच्या भोवती खूपच मोठी आंब्याच्या झाडांची गर्द झाडी. रामफळ मी प्रथम तिथंच पाहिलं. अगस्तीच्या देवळापुढं एक मोठं थंडगार पाण्याचं रामकुंड. सीतेची तहान भागवण्याकरता रामानं धनुष्यातून बाण सोडून हे निर्माण केलंय अशी भोवतालची दंतकथा. त्या लहान वयातही ह्या भाकडकथेवर माझा विश्वास बसला नाही. देवळात बानूबरोबर गेलो असताना कमालीचा भेदरलो. अगस्तीचे लालभडक डोळे आपला पिच्छा करीत आहेत असा भास होत होता. बराच वेळ तिनं अगस्तीची पूजा केली. मला देवापुढं हात जोडावेत असं काही वाटलं नाही. तिनं तोंडात कोंबलेला पेढा मात्र खाण्यास विसरलो नाही.
एकदा तिच्या मोसंबीच्या बागेत आम्ही काही मित्र गेलेलो. तिनंच आग्रहानं बोलावून घेतलेलं. आम्ही तिथं लपंडाव खेळलो. मी जिथं लपलो असेन तिथंच बानू मला पकडायला यायची आणि ती जिथं लपली असेल तिथंच मी शोधायला जायचो. बाकीचे मित्र वैतागले. लग्नात नाव घेतात तसं तिनं माझंच नाव लाजत लाजत सर्व मित्रांच्या समोर घेतलं. मित्र नाही म्हटले तरी वरच्या जातीतले होते. एका महाराच्या पोरानं येऊन आपल्या गल्लीतली राजकन्या भुलवावी हा त्यांना घोर अपमान वाटत होता. त्यांनी भांडण उकरून काढलं. बानूला आणि मला ते घाण अश्लील शिव्या देऊ लागले. एका ताटात जेवणारे माझे मित्र असे भडकले कसे याचा अंदाज मला लागत नव्हता. ह्यापैकी एका मित्राच्याच घरी मी झोपायला होतो. रात्रभर तो एक अक्षरही माझ्याशी बोलला नाही. मी सकाळी उठून बघतो तो बानूच्या आणि माझ्या नावाच्या पाट्या शहरात लागलेल्या. कोळशाने खडूने भिंती रंगवल्या होत्या. ऊस गळतीच्या रिकाम्या लोखंडी कढईवर लिहिलं होतं. मी हादरून गेलो. एकतर बानूचा बाप तालुक्यातील काँग्रेसचा पुढारी. खादीच्या कपड्यात तो असायचा. पोपटाच्या चोचीसारखी त्याची बागदार गांधी टोपी. तिच्याखाली रानटी धुसमुसळेपणा आहे याची जाणीव त्याची नजरच द्यायची. मी कुणाला न विचारता गावी पळून येतो, आजारपणाचं निमित्त करून. तालुक्याला तोंडच दाखवत नाही. सात आठ दिवसांनी दबकतच मी शाळेला येतो. आता आपल्याला झाडाला बांधून चापकाचे फटके मिळतील असं वाटत असतं. गावात फिरताना भिंतीवरची अक्षरं पाठलाग करीत असतात आणि मी खचत जात असतो. ह्या घटनेमुळे जीवनातील प्रखर वास्तवतेची जाणीव होते. बानू म्हणजे आकाशाला लागलेलं फळ आहे आणि आपण तिथं केव्हाच पोहोचू शकणार नाही याची कल्पना येते. मी तिचा नाद सोडून देतो. ती मात्र बराच काळ पाठलाग करीत असते. एकदा दोनदा रस्त्यात बोलण्याचा प्रयत्न करते, पण आपण बर्फाच्या लादीसारखे गोठलेलो असतो. बानू पुढं भेटली तेव्हा पंचवीस तीस वर्ष उलटून गेली होती. मोठ्या कष्टानंच मी तिला ओळखलं. अलीकडची गोष्ट. मी गावावरून एस टीनं मुंबईला येत होतो. गाडी मेंढरांसारखी खच्चून भरलेली. माझा उभ्यानंच प्रवास चाललेला होता. एका कोपऱ्यात माझं लक्ष जातं. बानू बसलेली असते. खूपच थकलेली. डोळ्यांभोवती काळी वर्तुळं पडलेली. साधारण माझ्याच वयाची, पण आहे त्यापेक्षा जादा वयाची भासते. मी गर्दीत वाट काढीत तिच्या दिशेने सरकतो. हळूच तिला विचारतो, तुझं नाव बानू ना? ती केवढ्यानं तरी दचकते. ती काही मला ओळखत नाही. मी काही जुन्या खानाखुणा सांगतो. भूतकाळाचं मोठं ओझं तिच्या नजरेवरून हलल्यासारखं होतं. तिचे डोळे लकाकतात. बानू ह्या नावानं आता तिला कुणीच ओळखत नसतं. तिच्या आयुष्याची परवड तिच्या तोंडातून कळते.
नवऱ्यानं तिला सोडून दिलेलं असतं. सध्या ती विड्याच्या कारखान्यात विड्या बांधत असते. हे ऐकून मी क्षणभर दुभंगतो. थोडा वेळ काय बोलावं हे समजत नाही. ती घरी चलण्याचा खूप आग्रह करते. आई अजूनही ओळखील असा विश्वास देते. मी नोकरीचं निमित्त सांगून तिच्यापासून सुटका करून घेतो. पुढल्या स्थानकावर ती खाली उतरते. गाडी दूर जाईपर्यंत ती मजकडे एकटक पाहत असते. बानूबरोबर अगस्तीच्या यात्रेत भटकत असतानाच चारशे पाचशे माणसांची मिरवणूक पाहिलेली. एकानं समोर निळा झेंडा धरलेला. काहींनी निळ्या टोप्या घातलेल्या. जवळच मैदानात सभा असते. डॉक्टर आंबेडकरांच्या नावाचा जयघोष चाललेला. मुंबईला कावाखान्यात असताना डॉक्टर आंबेडकरांना पाहिल्याचं आठवतं. गोरापान चेहरा, उंच कपाळ, पायात तंग सुरवार, वर लांब शेरवानी कोट, हातात काठी अशी त्यांची पोज असते. नेबरहूड हाऊसमध्ये त्यांचं भाषण असतं. लहानपणाच ऐकलेलं भाषण काही आठवत नाही. चेहराही तुरळक आठवतोय. ह्यावेळी बाबासाहेबांच्या पक्षाच्या सभेला हजर न राहता प्रेमाचे चाळे करतोय ही बोचणी मनाला लागलेली. सभा कोणत्या विषयाची होती हे आज आठवत नाही. त्यावेळी मिरवणुकीचे नेतृत्व करणारे दादासाहेब पाहिलेले. सडपातळ, गोरे, तरुण, डबल ब्रेस्टकोट, एखाद्या नटासारखे उमदे दिसायचे. त्या दिवसाची चूक पुन्हा केली नाही. पार्टीच्या सभेला हजर राहू लागलो. अगस्तीच्या यात्रेत हमखास पार्टीची सभा व्हायची. ती महार कुंडापाशी. अगस्तीपुढील कुंडाला रामकुंड म्हणतात. मग ह्या कुंडालाच महारकुंड का म्हणतात हे कळायचं नाही. महार मंडळी यात्रेला आली म्हणजे त्यांना रामकुंडाचं पाणी मिळायचं नाही. तेव्हा त्यांनी ट्रस्टशी भांडून हे कुंड मिळवलं असं म्हणतात. ह्या कुंडाची खूपच मोठी जमीन भोवतालच्या शेतकऱ्यांनी बळकावलेली. सभेत ह्या प्रश्नाला तोंड फुटायचे. बाबासाहेब कोतुळ येथे येऊन गेलेले असतात. ते गाव तर माझ्या गावाच्या पलीकडेच. मध्ये ढग्या डोंगर. बाबासाहेबांच्या प्रखर विचारांचा प्रभाव खेड्यापाड्यात पोहोचू लागला होता. गावगावची महार मंडळी कातडी फाडणं, मेलेल्या गुरांचं मांस खाणं सोडित होती. जलसाकारांची क्रांतिकारक गाणी विद्रोह पेटवीत होती. सापानं कात टाकावी तसा महार समाज सळसळत होता. शेवग्याच्या शेंगाच्या झाडाची बाबासाहेबांची गोष्ट महार मंडळींच्या घरोघर पोचली होती. चार भाऊ असतात, पण कष्ट करायची त्यांना लाज वाटत असते. त्यांच्या दारामागे शेवग्याचं झाड असतं. ते रात्रीच्या वेळी त्यांच्या शेंगा तोडीत असत आणि त्या शेंगांवर घराचा संसार कसाबसा चालत असे. एकदा एक नातेवाईक कुऱ्हाड घेतो आणि सपासप झाड तोडून टाकतो. झाडच तुटल्यामुळं मंडळी हातपाय हलवतात. ही बाबासाहेबांची गोष्ट. महारकीच्या वतनावर ह्या गोष्टीनं झगझगीत प्रकाश टाकला. गावातील कामं नकारल्यामुळे गावोगाव संघर्ष उभा राहिला.
लहानपणापासून सामाजिक चळवळीकडे मी ओढला गेलो होतो. त्याचं कारण म्हणजे जावजीबुवा. हा एक करारी म्हातारा. लोखंडी कांबीसारखं त्याचं शरीर. दुसऱ्या नात्यानं आजोबा लागत. घराशेजारीच त्याचं टोलेजंग घर. तसंच महारवाड्यातील लक्ष्मण हाही चळवळीत आघाडीवर. त्या काळात लोकल बोर्डावर सभासद म्हणून निवडून गेलेला होता. महारांनी घाणकाम सोडावीत, स्वाभिमानानं जगावं असं ते आपल्या अडाणी भाषेत गावोगाव जाऊन सांगत. ह्यांनी काही तरुणांच्या टोळ्या केलेल्या. हे प्रत्येक गावात जात. जुनी कामे करणाऱ्या मंडळींची पाचावर धारण बसे. कातडं फाडणाऱ्याला किंवा मेलेल्या ढोरांचं मांस खाणाऱ्याला चावडीवर बोलावलं जायचं. मेलेल्या ढोरावर रॉकेल ओतलं जाई. कुणी खाऊ नये म्हणून हा बंदोबस्त करीत. त्यानं समजूतदारपणानं ऐकलं तर ठीक, नाही तर त्याच्या तोंडाला काळं फासायचं. खापरात पाणी टाकून त्याला तोंड पाहायला लावायचं. केव्हा केव्हा त्याच्या विरुद्ध सामाजिक बहिष्काराचं शस्त्रही उपसलं जायचं. त्याची हुक्का गुडगुडी बंद व्हायची. हे मोठं शासन समजलं जायचं. ह्याच चळवळीचं नेतृत्व पुढं दादासाहेबांना मिळालं. दादासाहेब हे मुंबईहून एल एल बी पास होऊन आलेले होते. बाबासाहेबांची आणि त्यांची प्रत्यक्षात ओळख आहे आणि त्यांनीच दादासाहेबांना गावी पाठवलंय हे ऐकून आम्हा मुलांना दादासाहेबांबद्दल आदरयुक्त भीती वाटायची. आम्ही त्यांच्याजवळ जावयास बिचकायचो. ते सभेत खूप छान बोलायचे. तमाशातले, खेड्यातले, रोजच्या जीवनातले दृष्टांत. त्यांच्या भाषणात विनोदाची थुईथुई कारंजी उडायची. ऐकताना हसता हसता मुरकुंडी वळायची. वकील असूनही त्यांच्यात बडेजाव नव्हता. महारवाड्यातील मुलांबरोबर ते विटीदांडू खेळायचे. नदीवर जाऊन तासन तास पोहायचे. संध्याकाळी ढोलकी वाजव, क्रांतिकारक गाणी गा ह्या त्यांच्या वृत्तीमुळं आम्ही तरुण झपाटलो नसतो तरच नवल असते. एकदा सभेत त्यांच्यावरती जुन्या मंडळींनी कटू प्रसंग आणला. गावात त्यांचेच वडील महारकीची कामं करीत. आठवड्याच्या बाजारात जाऊन शेव मागत. शेव हा प्रकार अनेकांना कळणार नाही. दोघे महार दोन दिशांनी धोतर ताणून धरीत आणि प्रत्येक दुकानापुढं जाऊन दुकानात असेल तो माल मागत. दुकानदार किंवा खेड्यातून माल विकायला आलेला शेतकरी पुढ्यात आलेली वस्तू पसापसा त्या धोतरात टाकीत. त्या धोतरात सारीच भेसळ होई. भारतीय समाजव्यवस्थेचं दर्शन व्हावं तसं. संध्याकाळी जेव्हा घरी जात तेव्हा ह्याची वाटणी करीत. दादासाहेब पुढारी असूनही आपल्या गावची ही गुलामगिरी थांबवू शकत नव्हते. खेडी सुधारत चालली पण तालुक्याचं गाव सुधारलं नाही, ही कार्यकर्त्यांची बराच काळ ओरड होती.
सभेत दादासाहेब सामाजिक सुधारणांबाबत बोलत असताना कुणीतरी मध्येच त्यांना अडवलं. बोच्याखाली शान आणि दुसऱ्याला काय ज्ञान शिकवतोस? पहिलं बापाला सांग. झालं. सभेत एकच बाचाबाची सुरू झाली. दादासाहेब चिडले नाहीत. अनेक पातळ्यांवरील संघर्ष त्यांच्या लक्षात आला. ते त्या दिवशी सभेत गरजले, कुणी जर मला पिस्तूल आणून देणार असेल तर मी माझ्या बापाचा खून करीन. त्या दिवसाची सभा बराच काळ तालुक्यात चर्चेत झाली. सभेनं दादासाहेबांच्या कर्तृत्वावर आणखी एक शिरपेच खोवला गेला. चळवळीचं हे लोण आमच्याही गावी आलं. महारवाड्यात सिन्नरचा जलसा आलेला. जलसा हा काय प्रकार आहे हे पाहण्यासाठी गावातील मराठा मंडळीही आलेली. तमाशात गवळणी मथुरेच्या बाजाराला निघत असतात. कृष्ण त्यांना अडवतो. पण जलशातील गवळणी काळाराम सत्याग्रह करण्यास निघालेल्या. जलसाचा हा नवा प्लॉट असतो. हिलालांच्या उजेडात कार्यक्रम सुरू होतो. गवळणी आता रामाच्या देवळात जातील आणि आपला देव बाटवतील ह्या कल्पनेनं मराठा मंडळींचं माथं भडकतं. गंमत म्हणजे त्यांना प्रत्यक्षात ही क्रिया नको असते. पण स्टेजवरही त्यांना हा प्रकार पाहणं कसंसंच वाटतं. ते बंद करायला सांगतात. बाचाबाची वाढते. आम्ही आमच्या वस्तीत नागडं नाचू, तुम्हाला पाहायचं तर पहा, असं जावजी जेव्हा परखडपणे गावकऱ्यांना सांगतो तेव्हा ते निमूटपणे उठून जातात. ह्या क्षुल्लक गोष्टीवरून गाव आणि महारवाड्यात तणाव निर्माण होतो. तर मित्रांनो, आजच्या कथाभागामध्ये मी तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवर असेच प्रेम आणि असाच लोभ असू द्यात. धन्यवाद.